भर रस्त्यात महिलांची चेन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत चेन स्नॅचरला मानपाडा पोलिसांनी बेड्या हो ठोकल्या आहेत प्रभात सिंग उर्फ मदन सिंग जुनी असे या चोरट्याचं नाव आहे तो टिटवाळा गणेशवाडी परिसरात राहतो प्रभातनं चेन स्नॅचिंग करण्यासाठी वाशिंद येथून बाईक चोरी केली होती त्यानंतर प्रभातनं कल्याण डोंबिवली विरार भागात चेन स्नॅचिंगचा धडाका लावला होता डोंबिवलीमध्ये झालेल्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यात मानपाडा पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे ओळख पटवून आणि सापळा रचत प्रभातला बेड्या आहेत सराईत गुन्हेगार असलेल्या प्रभातला दोन जामिनावर चेन वर्षांपूर्वी हत्येच्या गुन्ह्यातून जेलमधून बाहेर त्यानंतर आता स्नॅचिंग सुरू त्याला धुप्पाडा पुलिशन पोलिसांना अटक करण्यात हे सांगलेले आहे त्याच्यामधून जवळ जवळ चैन स्ट्रॅचिंग मतलब बेचाळीस हजाराचा माल रेट करण्यात हे सारखं असो सदर आरोपी हा रेकॉर्ड वरही गुन्हेगार असून त्याच्यावर जवळ चार गुन्हे दाखल आहेत पूर्वीचे त्यात आणि ते पुणे उघडकीस आलेले आहेत पुलशीवाडीचा चेन स्ट्रॅचिंग चा आहे दुसरा विरार पोलीस स्टेशनच्या हतीतील गुन्हा आहे आणि एक चोरीचा गुन्हा वा पोलीस स्टेशनचा आहे आणि सदर आरोपीवर या पूर्वी विरार पोलीस स्टेशनला होता मग गुन्ह्यामध्ये तो जवळजवळ दोन वर्ष जेलमध्ये होता मधून चुकल्यानंतर तुमच्या आधीही गुन्हे केलेले आहेत आरोपीचा आणखी चोशीने रिमांड देऊन कल्पना यांच्या मार्गदर्शनासाठी तपास चालू असून आणखी गुन्हे उभे तिथे येण्याची शक्यता आहे